सध्या सगळीकडेच नगरपरिषदेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. राज्यातील दोनशे बेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातही अकरा नगरपरिषद आणि एक नगरपंचायतीसाठी येत्या दोन डिसेंबरला मतदान पार पडणार आहे. मागील निवडणुकीत सुरुवातीच्या अडीच वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता, त्यानंतर भाजपने सत्ता राखली. यंदाच्या निवडणुकीत कोणत्या पक्षाचा काय डाव आणि कशी समीकरणं असणार याबाबत या व्हिडिओतून आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय letsupp marathi. अहिल्यानगरच्या शेवगाव तालुक्यात माजी आमदार चंद्रशेखर घुले आणि भाजपच्या आमदार मोनिका राजळे यांचंच वर्चस्व राहिले. मोनिका राजळे इथल्या विद्यमान आमदार आहेत. मागील नगरपरिषद निवडणुकीमध्ये एकवीस नगरसेवक नगरपरिषदेवर निवडून गेले. त्यापैकी नऊ राष्ट्रवादी काँग्रेस तर आठ भाजप आणि चार नगरसेवक अपक्ष होते. यंदा लोकसंख्येत भर पडल्यानं एकवीस ऐवजी चोवीस नगरसेवक नगरपरिषदेवर जाणार आहेत. शेवगाव नगरपरिषदेवर याआधी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्चस्व असल्याचं चित्र आहे. मागील वर्षी निवडणुकीनंतर सुरुवातीचे अडीच वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर काही नगरसेवक फुटल्यानं भाजपने अडीच वर्ष सत्ता गाजवली. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून विद्या अरुण लांडे यांनी नगराध्यक्षपद भूषवलं तर भाजपकडून राणी विनोद मोहिते यांच्या गळ्यात नगराध्यक्षपदाची माळ पडली. आताही गतवर्षीप्रमाणे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचंच चुरस असल्याचं बोललं जातं. शेवगाव तालुक्यात वर्चस्वासाठी राष्ट्रवादीचे नेते चंद्रशेखर घुले आणि भाजपचे नेते अरुण मुंडे यांच्यात सामना रंगणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. शेवगाव नगर परिषदेत यंदाही नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी राखीव पडल्यानं पुन्हा शेवगावात महिला राजच असणार आहे. आता नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून विद्या लांडे तर भाजपकडून अरुण मुंडे यांच्या पत्नी माया मुंडे यांच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे घटक पक्ष जनशक्ती विकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी, एम I am या पक्षांकडून सध्या स्वबळावरचा नारा लावणार असल्याचं सांगितलं जातंय. दरम्यान नगरपरिषद निवडणुकीसाठी शेकडो इच्छुक उमेदवार तयारीला लागलेले आहेत. मात्र पक्षश्रेष्ठी कोणाला उमेदवारी देतील, त्या प्रभागातील स्थिती, जातीय गणिते, नेत्यांचा जनसंपर्क यावरच विजयाची सूत्रे अवलंबून असणार आहेत. तर नगरपरिषदेचा नगराध्यक्ष हा जनतेतून निवडून येणार असल्यानं भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जोरदार हालचाली सुरू आहेत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.